आलो आलो आलो. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. डोरली गाव येत आहे. तालुका कोणता येतो यो?
तालुका जत, जिल्हा सांगली.
तालुका जत येतोय मित्रांनो. मी कवठे महांकाळ तालुक्यातला स्नेक कॅचर आहे, पण माझ्यापासून मधली मधली ही गावं आहेत, इरळी, अंकली, जत तालुक्यातली बरीचशीच कंटीपर्यंतची गावं आहेत. साप पकडावे लागतात मान्य व्यवस्थित आलं की. आणि तासगाव तालुक्यात एक डोरली आहे, केव्हा तर जम्बलिंग होतंय की त्या डोरलीला जातोय आणि ही डोरली इकडे राहते आणि हिवरं, ही दोन गावं आहेत की सर्पमित्राची चूक भूल करणारी आणि सदैव टेन्शन असल्यामुळेच नीटचं त्या नादात असतंय, कळत नाही. गाडीला किक मारणं आणि ताबडतोब पळणं हाच उद्योग होतोय. श्रद्धा माझ्यासोबत आहे, शाळेतून आल्या. आणि घरमालकांचं नाव काय?
सुधाकर दादा
सुधाकर दादा सुपटकर म्हणून आहेत, बंडगर सर आहेत
बंडगर सर.
हॅलो.
आणि त्यांच्या घरी साप आहे. या पाहून
हा, आले आले आले. हा हो का?
पाणी, हा पाणी घ्या.
दिसला का? दिसला का?
हे काय आहे माहित आहे का श्रद्धा?
ते हल्ला.
साप नव्हच हे तर ह्यानं तर डोसक्याला ताप केला व्हिडिओ कर इकडे.
मग काय?
आणि मित्रांनो खरंच मानवी व्यवस्थित लोकांना साप हा भीतीचा कंटेन आहे. त्यांच्याकडे व्हिडिओ करा आणि त्यांना विचार, तुम्ही किती दिवस झाले त्याला बघताय?
तुला कालपासून बघतोय मी,
कालपासून आहे.
कालपासून तुम्ही त्याला बघताय साप आहे म्हणून.
कालपासून बघतोय.
हा.
हो.
तो साप नाही म्हटलं तर तुम्हाला पटेल? तो सापच नाहीये.
बरं, मग मग काय?
ते काय आहे सांगतो तुम्हाला, घोरपडीचं पिल्लू असते, घोरपड असते ना साधी, त्याचं ते पिल्लू आहे.
हां
बघा मी काढून धरून तुम्हाला दाखवतोय. आणि साप ओळखायला मी तिथं बसून सांगितलं तर सरळ भिंतीवर चढणारा कवड्या, तुम्ही म्हटला नाही पत्र्यासारखा आहे कलर, मला वाटलं हा मला सापांचा अनुभव आहे.
हां, ते सेम तसंच वाटतोय ना.
विषारी साप कुठं राहतात आणि बिनविषारी साप कुठं राहतात. विषारी कोणताही साप या भिंतीवर जात नाही, लाईटचे किडे खाणारा. आणि ते घोरपडीचं पिल्लू आहे, बसलंय हो तिथं, आणि तुम्ही आमचं जंगली पण
अरे बापरे.
नाही, भीती वाटलं कालपासून घाबरलं.
असं भीती, मी भीतीपोटीच आलो.
आम्हाला ते सापासारखे दिसते
सोडा शंका आहे, ते घोरपडीचं पिल्लू आहे, काहीही त्याच्यापासून टेन्शन नाही आहे.
आता. पण ते
आणि एक गोष्ट की माझी गाडी बंद पडली, हुक नाही आहे, मला काहीतरी एवढं एवढं द्या. ते खुरप
आता
थांबा, थांबा.
काय धरते श्रद्धा
अहो आमच्या गावचं ते मोरे मोरे सर आहे.
अहो आम्ही
आम्ही
जरा ही देता.
काय पण ते पण साप सेम
बंडगर सरांची
साप नाहीये, मी तिथल्या नजरेनं आल्या आल्या ओळख.
पण नाही बाहेर, त्याच्यामुळं रात्रीपासून आम्ही म्हणतोय साप उशाला घेऊन झोपलो असं.
जरी उशाला घेऊन झोपला असा तरी पण साप तुम्हाला काही करत नाही.
एवढं देऊ मोठं.
काही करत नाही.
हा द्या द्या असून द्या, मी तो पलीकडे जाऊन मला धरता यावं.
हा दे.
हा. अहो
अगदी तुम्ही रात आणि दिवस याच्यावर लक्ष ठेवून बसलाय सा.
अहो
आता काय आम्ही बाहेर सकाळपासून बाहेर बसलोय तिकडं.
वास रात्री काल मला दिसला आणि त्यात इथं.
माझं सरांच्या शाळेवर लेक्चर झालं ना,
हा.
हा हा.
त्यामुळे सरांच्याकडे नंबर उपलब्ध केला तिने. एकनाथ म्हणून सर्पमित्र आहे, त्याचा पण फोन आला.
एकनाथ ते आमच्या गाव, आम्ही त्या गावचा आहे, आम्ही एकनाथ
आम्ही कोळ्याचेच आहे,
एकनाथ स्नेक कॅचर कोळ्याचा आहे का?
कोळ्याच आहे.
हा, म्हणून
आमचं गाव कोळ. हा
सरांची बहीण आहे मी.
सरांची बहीण आहे का?
हा, ते आजारी आहेत म्हणून आम्ही आलो इकडं.
हा.
हा हा, आई आजारी आहेत ना,
हा.
हम्म.
जावं म्हटलं सरांना आईला घेऊन
ते ते दिसतंय, ते पिल्लू घोरपड म्हणताय म्हटल्यानंतर तिथं आमच्या गावात कोळ्यात ना त्यांच्या दारात ते फिरतंय.
हा घोरपडीच पिल्ल ते तुम्हाला कलरवर मी साप ओळखलं, तो साप नाही आहे. आणि या जागेला साप जाणार कवड्या सरळ भिंतीवर.
येतोय ते आय उचकावून ते लावतोय सुद्धा या.
बघ रे बघू, ईट काढतोय ना मी ह्या जागचं, पुन्हा हे करा म्हणजे की
हा हा आलेला आहे.
शेपट सुद्धा धरताय सर सुद्धा असणार.
हा, इकडनं काढा.
ये ना ना ग इकडं, मी तिला तेच ट्राय करायला.
इकडं शेपट असेल ती काढा वीट.
शेपट कोणीकडे तोंड एकीकडे
तोंड आहे.
धरणार काय करतेस काय रेस्क्यू कर की एकदा घोरपडीत बा.
नाही बाई.
हा अजून श्रद्धा का ग आवडतंय?
हम्म.
ते शेपट दिसतंय बघ. हे धरा, मी जाते बाहेर.
का हो एवढं धाडस होईना ताय?
मला लय आवडते.
ही काढायला लागणार आहे. ही ही काढा जरा मदत करा ना.
काढा काढा.
ही ना काढा, पार न काढाय नाही निघत.
ते जरा.
बघा घोरपड आहे, किती त्रास आहे.
थांबा, मला लागेल माग.
हॅलो, नको नको जाऊ नको तू. नाही नाही डोरली, ही डोरली आहे. ठेव फोन, नाही जाऊ नको. अरे दुसरं गाव आहे, जत तालुक्यातली डोरली आहे, काढालो तिथं मी, ती नवं डोरली जत. हा सापडला आहे, घातलं का हे आहे घोरपड आहे मुठ्ठीच्या मुठ्ठी. हा ठेव व्हिडिओ चालू करतो.
अय्यो.
मम्मी.
आता का काढायला लागते वीट?
पा. काठी देऊ काय?
सध्या क्लोजअप, सध्या क्लोजअप या.
वीट काढायला लागते. थांबा
या जब काढतोय.
थांबा, तुम्हाला ही जरा देतो, ही जरा.
काय? थांबा.
आजोबा, ओ आजोबा राहून दे, या या हो, मी साप धरतोय आणि ही काय
थांबा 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 ते. हा ए राहू दे, या हो. हे काय?
नव तुम्हाला त्याच्यावर काठी खुटी अगदी वाठव आहे.
करणार आहे? कुठे काय करणार आहे ती?
नको कुठे ते काय करत नाही, राहू दे.
ते असे वर नऊ वर.
आज तुम्हाला काय वाटतं काय करणार आहे? एवढं क्लोजअप देतो.
हा.
निघाली.
पप्पा.
बापरे.
आणि मित्रांनो तानाजी मालू सगळ्यांनी घोरपड वापरलेली होती आणि तिला वडायचं काम
मम्मी इजवा.
काय झालं?
जरा फोटो फिरतो.
आणि हा मित्रांनो घोरपड आहे. चला
केवढी मोठी आहे बाबा ही.
आणि यानं चांगलं मित्रांनो किती चिडतोय बघा, अग्रेसिव्ह झालोय चावायला.
ताटावर तोंड काढतेस मला.
येऊन पहा जवळून. आणि एका स्नेक कॅचरला अशा गोष्टीला हे शेपट मारलं की मूल बाळ होत नसतंय.
ते फोटो घ्या हो.
हा एक गैरसमज आहे आणि सगळ्यात मोठा गैरसमज की याचं शेपट किंवा का
ते कुठे कुठे ठेवायचं त्याच्यावर?
नको नको.
न ते वर उचलत नाही.
आणि सापासारखी जीभ काढतंय.
हा जीप काढते का नाही बघा तेव्हा.
भयानक असा सापासारखा दिसणारा प्राणी आहे मित्रांनो. डोरली गावात तब्बल मला 25 किलोमीटर येऊन रेस्क्यू करावा लागलाय. आणि श्रद्धा भेलेली आहे आणि हा श्रद्धाच धरेल आणि पॅक करल.
मी नाही धरत.
धर के श्रद्धे खिशात घालेन.
मी धरत नाही.
आणि काय करायचं मित्रांनो, ही सर्प मी मैत्रीण असून घोरपड धरले पाहिजे. सगळे वन्यजीव तुला हाताळता आले पाहिजे. तर बाळा
जिबळ्या चाटते या त्या.
पाणी जरा देत आहे.
हा हा जिबळ्या चाट.
ही लोक शिकार करून खातेत घोरपडीचे आणि ते
हो खाते.
नाही खात्यात बरोबर आहे, पण आम्ही घाबरतोय ना.
खाल्लं की फॉरेस्ट. पण ज्या जे होते श्रद्धा क्लोज अप ते पाणी तुला मिळलं नसेल.
बरोबर आहे.
आमचं पाणी घालवलंच कुचित नाही येऊन 10 मिनिटं. बंडगर सर
हे काल हीच तोंड दिसलं तुम्हाला.
नाही पण कसं आहे माहिती आहे का आता ते?
हेच तुम्हाला तोंड दिसलं सापाप्रमाणे. आणि मित्रांनो लक्ष द्या, व्हिडिओद्वारे दाखवण्याची गरज आहे एक की सापासारखं तोंड दिसतंय पण त्याची त्वचा बघा, तुम्हाला कळावी मित्रांनो. आणि दुसरी एक गोष्ट आहे यूट्यूबद्वारे की हे शिकार करून लोक खातेत.
शेपटी तशीच दिसते.
असं खाताना जरी गावलं तर 1972च्या क्लॅमनुसार या वन्यजीवाला त्रास देणं चुकीचं आहे आणि गैरसमज काढणं हे एक स्नेक कॅचर असल्यामुळं आहे. आणि खरोखर याच्यापासून कोणालाही धोका नाही. आपण मालकाला विचारू, या पर्यावरणात हे राहिलेलं आहे, हे काही विषारी नाही आहे.
अरे काय
नाही बरोबर आहे.
ह्याला काय करायचं आहे, ह्याला सोडून देऊया का इथं?
काल बघा.
जाऊन दे, राहून दे.
हे नको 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 सोडायचं, नको सोडायचं.
तिकडे नेऊन सोडा, सोडा त्याला मग
का सांगा की काय, मग बाहेर लांब नेऊन सोडू.
हा लांब सोड.
लांब नेऊन सोडा.
मग ह्याला घालायला काय देता सा?
आणि ते
हा देतो देतो
काय देता?
पोत दे, पोत दे.
पण इथं नको.
होत नाही, वायरची पिशवी द्या, वायरची पिशवी थैली थैली.
थैली खाली
आणि मित्रांनो बघा किती भीती आहे. साप राहून दे लांब सोडा, पण हे घोरपड सुद्धा काय करत नाही, बिनविषारी आहे.
तरी भीती वाटते.
आणि श्रद्धा त्याला पॅक करते. धर श्रद्धे, श्रद्धे धर इथं, इकडे ये श्रद्धे, इथं सा इधर श्रद्धे मार खाचे.
मी करत नसतो. मी नाही पप्पा, मी धरत
आणि असं साप धरायला गेलीस आणि असं गावल्यावर काय करणार? हे चावत नाही तुला.
नाही.
तानाजी मालू सगळ्यांना मदत करणारी यशवंती,
तिचं नाव आहे ना यशवंती.
यशवंती हीच घोरपड ना, हीच नागन. ये धर बाळा, अगं धर के सोनू सोनू माझा.
नाही बाळा नाही, सोनू नाही, काय नाही.
आणि मित्रांनो युट्यूब सांगतोय सोनू दमलेला आहे. श्रद्धा तुला काय कशाची भीती वाटतं? लोकांचं सापाचं प्रबोधन करताना तू भेट नाहीस आणि घोरपड तुला धरायला भ्या वाटालय काय? म्हणजे काय वाटतंय? चौथा विषारे
काय आलं बघा तिथं हो त्या घरा पाठीमाग बोल.
एवढे तुम्ही त्याच घोरपडीला श्रद्धा, आणि असं कॉलवर आल्यावर काय करणार मग
हो. सोडून देणार.
त्यांच्या घरात?
बाहेर काढून.
अवघड आहे बाबांनो रे पांडुरंगा. आणि खरंच मित्रांनो
त्याचा शेपटी तसा दिसतोय का नाही बघा तेव्हा.
काय दिसतोय, सापासारखं दिसतोय.
हा सापासारखं. अहो काल मला खाली घरा पाठीमागा दिसली, ते हीच होतो बघा.
हा मग अहो हे इथं राहणाराच आहे ना वन्यजीव. आणि मित्रांनो इकडे या तुम्ही.
बांधायचे काय तर.
आणि या सर्वांचं अभिनंदन मनापासून की मित्रांनो त्यांनी घोरपड साप म्हणून सर्पमित्राला बोलवून वाचवलेलं आहे. तुमचं नाव काय येतंय काय?
माझं कमल राजाराम मधने, राजाराम शंकर मधने,
मदने म्हणून आहेत, कमल मदने. ते आहेत कोळे गाव येते, जे आपले सर्पमित्र एकनाथ आहे, सांगोल तालुका एकनाथ आहे तिथं त्या जागेला.
सांगोला तालुका, राजाराम मधने.
आणि मित्रांनो असा साप आला, साप आहे का काय आहे पहिलं सगळ्यांनी व्हिडिओ पाहून आदर्श घ्या की सगळ्यांनी लक्ष ठेवा.
एकनाथ मोरे.
पण श्रद्धा बाबतीत मी नाराज आहे आणि त्यानं ती घोरपड पकडलेली नाही आहे. आणि निसर्गाचं रक्षण करणं प्रत्येकाचं काम आहे.
ते साप पकडते ना.
1972च्या क्लेमनुसार अशा वन्यजीवाला बंदिस्त करणं, त्रास देणं, कापून खाणं सगळ्यात मोठा मित्रांनो गुन्हा आहे. असं कुणाच्या सर्प मित्रांच्या, प्राणी मित्रांच्या किंवा डिपार्टमेंटच्या लक्षात आलं तर 1972च्या कलमानुसार त्याला सजा होऊ शकतात 7 वर्षाची. त्यासाठी कोणीही वन्यजीवांना इजा पोचवू नका. मानवी व्यवस्थित आले तर जवळचे फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा जवळचे प्राणी मित्र किंवा स्नेक कॅचर यांना बोलवून अशा वन्यजीवांना जीवदान द्या.
जीवदान द्या.
आणि यांचं शतश अभिनंदन करतो या लोकांचं, यांनी लांबून बोलवून याला जेव्हा जीवदान दिले. ताच पकडलेला होता तो वन्यजीव सोडण्यासाठी आपण आलोय. तुम्हाला जवळून दाखव, जवळ दाखव. याला साप समजून कोणी मारू पण नकासा आणि अशा वन्यजीवांना अजिबात त्रासही देऊ नका, याची शिकार कोणीही करू नका मित्रांनो, कारण शेड्यूल 1 मध्ये हा येतो, या आपल्या देशाची संपत्ती आहे आणि अशा प्राण्यांचा अधिवास आहे. चुकून मानवी वस्तीत येतात, मानवी वस्तीत आल्यामुळं डोरली या गावात बंडगर सरांनी फोन केल्यामुळं याला घरी रेस्क्यू केलेला होता आणि जंगल परिसरामध्ये याला सोडण्यासाठी मी आलेलो आहे. आणि हा पहा कसा आहे सर्प. अशा जीवांची शिकार करणं फार चुकीचं आहे मित्रांनो. आणि यांच्यापासून हे चावत नाहीत तर अजिबात अजिबात म्हणजे अजिबात यांच्यापासून धोका नाही आहे. आणि याला जंगलात आपण रील आणि हा जात असताना पहा किती सुंदर गेलेला आहे, मस्त असा किती सुपर गेला.